कसं आहे मग पुन्हा?
तिथं काय बघायची गोष्ट आहे वय? तुम्ही स्वतः तिथं जायला आहे, राहायला आहे, तुम्हाला तर सगळं माहीतच असेल की.
तो लय जुना काळ होता. 10-15 वर्षा अगोदरची गोष्ट आहे ते. 3-4 महिने काम करून मी गावात आलतो. लोक मग अशी इज्जत करत, मला असं वाटे की मी सरकारी नोकरीवरच हाव की काय. भले तिकडे हॉटेलात पिलेटा धुई की कंपनीत ढोरासारखं काम कर की भाजीपाला एक तिकडे, पण तिकडून गावात आलो आणि सूट बूट घातला, चष्मा लावला आणि शुद्ध भाषा बोलली की मला तर नवीन नवीन चहा पाणीच होत जाय डायरेक्ट.
तुमची गोष्ट सांगून राहिले की मला टोमणे मारून राहिले?
<laughs> अरे खरंच बोलतो की का मी, तुला कशाला टोमणं मारू होय?
म्हणजे टोमणेच मारून राहिले तुम्ही. चांगली येते की तुम्हाला पण पुणेरी भाषा.
त्या काळात मला पुन्हा रिटर्नची पदवी भेटलती. बरेच वर्षानंतर मी ते कशी तरी मिटवली. मी लय चबडबा आहे, मी लय कुटाने केले, तुले नाही जमणार ते. आता जडलोक तू सरपंच होत नाहीस तडलोक लोक तुले पुन्हा रिटर्नच म्हणते. तोंडावर नाही हा, मागे.
म्हणून बऱ्याचदा आपल्या मधुला लोक puna return puna return म्हणून मजाक उडवत राहतात काय?
<laughs> असंच असते ते.
माया सारंग मामाच्या रूपात तुम्ही मला भेटले, मला विश्वासच होत नाही. जय सारंग देवा.
माय लग्न नाही झालं, माय दुःख मले माहीत. पण मी या गावात असा रणका कोणाला हिंडू देणार नाही.
एक गोष्ट विचारू मामा, सपनीचं आणि तुमचं काय चालू होतं?
तुला काले तोंड खुपसलं तटी? तुला काय गावात दुसऱ्या पोरी नव्हत्या काय? तिचं माय सगळ्या गावाले माहीत आहे. आणि तुला बी तडीच तोंड खुपसलं. तू बी गेलं आणि माय बी गेलं. तिच्याच पायी गेलता की तू पुण्याले?
का लहान बोलली का मला ती? पण देवाची शपथ हो मामा, मला नव्हतं माहीत तुमच्याबद्दल.
अरे माय बी काहीच नव्हतं भाऊ, लोकांनी नुसतं माजून केलतं.
म्हणजे
मी तुले तसा वाटतो काय? मी लय शिंगलाव, असे कामं नाही येत मले. लोकांना फक्त माय माजूनच केलतं आणि मी हवले हव लावत जा, बाकी तसं काहीच नव्हतं.
का बरं काय करा साला लोकांचं, पायता काही आणि घेऊन पळता काही. मलाही तसंच केलं लोकांनी, झाडावर चढवलं आणि चांगलं आपटलं खाली आणि वरून म्हणत ते तुझी मामी आहे. म्हणजे हाय काय लोक चांगले?
अरे तशी नाही ती. तिच्या बोलण्यानं लयच लोकायले चक्कर पडेल आहे, बाकी तसं काहीच नाही.
जाऊ द्या, सोडा दे. आता मला राजीनाम्यातल्या गोष्टी शिकवा तुम्ही.
राजीनामा? अरे राजनीती असेल ती,
हां हां हां, तेच तेच, राजनीतीतल्या गोष्टी शिकवा तुम्ही. तेव्हाच माझं लग्न पण होईल आणि तुमचा बदला पण घेतला जाईल.
आणि या गावचा विकास पण होईल. आपल्याला लोकांसारखं खायचं काम नाही करायचं. यायचा तर बँड वाजूच आपण, या गावाची दशाच बदलून टाकू.
पैसे खायचं तर आपल्या मनात पण नाही. पहिल्यापासूनच आपण चटणी भाकर खात आलो आहोत, पण अशा लुच्चा लबाड्या जमल्या नाही.
त्याकडून मला हेच अपेक्षा होती. तुम्ही आता कामाला लागा. तू आणि मधू, मी ज्या ज्या लोकांची नावं सांगतो त्या त्या लोकांशी संपर्क साधा. मी म्हणेन त्या पद्धतीनं.
काय चालू आहे मामा? जेवण करताय की काय?
नाही, सगून पाहून राहिलो. कधी आला तू पुण्याहून?
झालेत की एक दोन दिवस. म्हटलं चला जना मामांना भेटून येऊ. एकटेच दिसून राहिले घरी.
नाही आहे ना घरचे बी डाल्याखाली कोंडून ठेवलाय.
<laughs> इकडे तिकडे बोकांडत असतील ते. बरे कोणले
बोकांड्याला का त्या बकरीचे पिल्ल गिल्ल आहे काय?
ते तर मला पण समजते. मग असे हेकोडे का बोलत आहे तुम्ही? वरून खिचडी खाऊन राहिले आणि म्हणता मी सगून पाहून राहिलो. असं कुठं असते होय राव? मी चांगल्या मनाने तुमच्या घरी आलो आणि तुम्ही हेकोडेच बोलत आहे.
एक तर भात मला उसाक पटत नाही आणि एका मेरीनं 3 दिवस झाले भातच चालू आहे. अरे मला अशी बेकार भूक लागेल आहे, अशी बेकार भूक लागेल आहे की माय मला माहीत. आणि एक तर सकाळी 6 वाजेपासून हा भात करून ठेवलाय.
आणि हिच्यात एवढं मीठ आहे, एवढं मीठ आहे की असं वाटते की मिठाची पुरी पन्नी रिचवली काय, आणि घासा परत दगड लागून राहिले. आता तू म्हणतो हे कुठं बोलून राहिले, आता मग काय सीधा बोलीन का माणूस?
मामी कुठे गेल्यात मग?
कुठे जाईन, गेली वावरात. अरे मजुरी केल्याशिवाय भागते का आपलं?
मग दुसरं करा ना मामा खायले काही.
काय करशील, घरात पाहिजे तसं काही
का कंटोर बिंटोर तर भेटत असेल ना तुम्हाला?
काच काही दोन दोन महिने तर वाटतच नाही तो. आणि वाटलं इथं माझ्यासारख्याला ताज येल्लेलं बेला लावतो तो. एवढंच आहे तुम्हाला, गहू आहे तांदूळ नाही, तांदूळ आहे गहू नाही. आणि काही बोललं तर म्हणते वर कंप्लेंट करा. आता मी पडलो आळांचोट, बसा लागते गुपचाप. काय करशील मग?
शासन सगळ्या सुविधा देते गोरगरिबांच्या नावावर, पण त्याचा फायदा खऱ्या गरीबाला होतोच कुठे? मामा हा राईस राहू द्या तुम्ही खायचा आणि चला माझ्याकडे, मी तुम्हाला एक राईस प्लेट लावतो
राईस प्लेट
आणि 5 किलो गहू पण घेऊन जा माझ्याकडून. कंटोर भेटीन तेव्हा लागलं तर वापिस कर जा, बिन माग्याचे.
जाऊ दे भाषा, तुनं म्हटलं तेच लय झालं. आता काल आहे म्हणते कंट्रोलची वाटप, पण गरीबालेच गरीबाची क्यू आहे. अरे तुनं तरी मग विचारपूस केली, मन जरा शांत झालं. नाही तर असं वाटे की फाशीच घेऊन टाका डायरेक्ट.
नाही हो मामा, दिवस निघूनच जातील आणि कुणाचं काय घेऊन बसले हे लोक. फक्त इलेक्शनच्याच वक्ती आपल्या घरी येतात आणि बाकीचे 5 वर्ष आपल्याला जाणं पडते की त्यांच्या घरी, एका एका कामासाठी 10-10 वेळा. आणि ते पण काम होते काय बघा. असा जीव सयसय करते, असं वाटते काय करा काय नाही.
काही नाही काही नाही, आडून तडून सर्व सारखेच आहे. मी तर कोणालाच मतदान करत नाही, याले नाही आणि त्याले नाही,
याले नाही त्याले नाही म्हणजे तुम्ही कोणालाच मतदान देत नाही?
सबसेल नाही. अरे मा बाप बी उभा राहिला तरी मी त्याला मत देणार नाही. आणि मासारखा खारेल या गावात त्याला कोणी भेटणार बी नाही, आणि माधारी कोणी मत मागायला येत बी नाही.
चांगलेच खारेल दिसून राहिले बापा तुम्ही. चाल रे बापा, उठ लवकर.
अरे बस ना भाषा, तू याच्यानं मला जरा चांगलं लागून राहिलं.
काय बसता बापा, लग्न राहिले आमच्या इकडे. चाल रे उठ लवकर. मीठ घे म्हणा अजून जरसक भातात.
काही बी बोललं तर माया आहे तुई. एवढं बोलायचं काम नव्हतं तू.
काय करू मी, दररोज सांगू सांगू थंड झालो. कोण ना कोण जाऊन माझे कान भरते मी अडी झपा काढतो म्हणून. मी अडी झपा काढू की काही बी करू, एवढं वर्ष करू द्या म्हणा मला बघतो.
लोकांच्या घरात दिवस रात कटकट असते, पण दुसऱ्याच्या घरात आग लागल्याशिवाय त्याचं ज्ञान थंड होत नाही.
आणि सांगता ते अशी पटून मायले लगेच त्यांच्या विश्वास पडते. मी ना जर खोलीवर झपा काढल्या असत्या ते एक एक दोन दोन मार्केने गेलो असतो काय.
आपण जडी जन्माला येतो त्याच्या एवढी पवित्र जागा दुसरी कोणती नसते. पण त्या जागेचा लीडर जर मूर्ख असला तर ते हाल सगळ्या गावाले भोगा लागतात. आपल्या बी गावचे तेच हाल व्हायला आहेत. गावात एक वाचनालय नाही, जिम नाही, पोरईले खेळायले ग्राउंड नाही, दुसरी कोणती सुविधा नाही. इनमीन चार पोरं गरिबाची नोकरीला आहे तर त्याचा सन्मान नाही ना, त्याच्याशी दोन शब्द बोलण्याची चांगली भावना नाही. आणि कसं काय दुसऱ्या पोराला प्रोत्साहन भेटेल? अपना काम बनता आणि फाळ में जाय जनता.
ते काय दुसऱ्याला प्रोत्साहन देतील ते. त्या सरपंचानं 2 दिवस अगोदर मागे निरोप पाठवला होता, म्हणे ट्रॅक्टरवर राहायची काय 500 रुपये रोज देईन. बरं झालं माझ्या घर नव्हती त्या दिवशी, मी ना त्याला बाहेरच्या बाहेरच काढून दिलं.
यायच्या अशाच नियती आहे. माहीत आहे, गरिबाचा पोरगा पुढे गेला तर यायच्या बोकांडी बसीन, कोणाले कुडी दाबल्या जाईल याच्यातच दिवस राहत असतात ते. जाऊ दे, तू या गोष्टीत पडू नको. तू तुव तुव चालू दे. आणि तुही माय कधी काही बोलली तर ऐकून घे, त्या अंगाले भोकं नाही पडत. हे घे, घरी काही सामान विमान लागलं तर याच्यातून नेत जाय, त्याला थोडा थोडा सहारा होईल.
राहू द्या ना मामा, पहिलेच तर किती दिलाय तुम्ही ना.
घे घे, शानपट्टी नको करू.
कोणत्या लोकांची नाव सांगते बे बापा मामा? मामाची बुद्धी जर भ्रष्ट नशीन झाली ना. मामाला खाल्ला तर खाल्ला मार, आपल्याला हाग्या मारणं कसे. लग्न राहीन बाजूला आणि हळदच जमान्या हरची लावा लागे.
असं का आले म्हणत? लग्नाचे स्वप्न पाहू पाहू मला रातभर झोप नाही लागली. अशा गोष्टी करू नको आता. मामावर भरोसा ठेव, मामा लय पोहोचलाय भो.
काय माहीत, कधी कधी तर अशा गोष्टी करते असं वाटते कितीक पोचेला आणि कितीक नाही.
त्या बुढीच्या घरी जायचं की काय मग?
चाल ना, लग्न करणं आहे की नाही तुला? आपले मामानं जे सांगेल आहे ते पुरं मनापासून कर, असं मन कच्च करू नको लगेच.
काय माहीत काय होते आता. पायबर हा जनाबुवा काय म्हणे तर, मा बाप बी उभा राहिला तर मी मतदान देत नाही म्हणे, तर आपल्याला काय धतुरा देईन तो.
तू तर अजून डांगऱ्या फसून राहिलता. त्याले म्हणत चला मामा माघारी जे आले, आणि वरून 5 किलो गहू बी देत होता त्याले. कुठून देत होता त्याले? तुझ्या मामाले मीनच 2 किलो दिला 4-5 दिवस झाले, पण तू कुठून देत होता त्याले?
हो ना यार, कधी कधी माझं पण हेड बंद पडते. त्याच्या आयला त्याच्या चांगली जापत येत होती हे तर. जाऊ दे चल. काय चालू आहे बुडे?
अरे बुढी नको म्हणू, आजी म्हण आजी.
काय चालू आहे आजी?
कोण आहे?
मी आहे सारंग लांडगेचा भाचा.
काय म्हणत होता बाबू?
काही नाही, काय चालू आहे?
काय नाही.
बुडं कुठे गेलो ते? आबा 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 कुठे गेले?
आबा गेले म्हशी लायले. काहून तुही बी लावणं होती काय?
माई नाही बापा, माझ्याकडे कुठे म्हशी आहे? आणि आबांना तर सोडले होते ना ते काम.
आबाच्या अंगावर हेला कुदलता, आता आबान सोडून दिल ते काम. मग आता पोट भरायसाठी डबल चालू केलं. मग आता आबाच्या अंगावर हेला कुदो का बोकांडी बसो, करा तर लागीनच ना, नाही तर काय खाशील?
हो ना बाबा, काही मुलगा निघाला तुमचा, दिलं तुम्हाला घराबाहेर हकलून.
मा पोरगा तसा नव्हता रे, पण या घुबड तोंडीच्या पायी मा घराचा सरळ सत्यानाश झाला. तिनंच दिला आम्हाला घराच्या बाहेर काढून.
मोठं खतरनाक काम आहे हे तर. मग तुमचा मुलगा काहीच बोलला नाही का मग?
काच बापा, तो तो बायकोचा निरा बैल व्हायलाय. बायको म्हणीन तसंच, बायकोच्या पुढे त्याचा एक आवाज नाही निघत. बायको म्हणीन बस तर बसला, बायको म्हणीन उठ तर उठला.
असं कसं झालं मग हे? एवढं होईन तोडलं, तुम्ही कुठे होते?
काय सांगू बापा, सांगू सांगू सरा जीव थकला. काही म्हटलं की अशी वचकन अंगावर गोष्ट येते. खाऊन खाऊन झाली 2 क्विंटलची.
की मा जीवच धापते. एखाद्या दिवशी बसली गिसली असती मा बोकांडीवर तर मा जीवच घेतला असता तिनं. ते करेच तशी मले.
बापा, मोठं खतरनाक काम आहे हे तर. असा मुलगा आणि अशी सून असते होय कुठं? मग या गावातले लोक काहीच करत नाही का?
गावातले लोक काय करतील बाबू, आपल्या घरात काले ते तोंड घालतील?
नाही, पण काही घरकुल द्या, संडास बिंडास बांधून द्या. पगार बिगार चालू आहे का तुमचा?
काच काय बापा, मा खोटं आधार कार्ड काढून दिलं, 4 महिने झाले पैसे घेऊन गेला, त्याचं तोंड नाही दिसत आता.
अरे अरे अरे, आणि घरकुल?
आमच्यासारख्याचं घरकुल येते का बाबू या गावात? या गावामध्ये नोकरीवाल्याचं घरकुल, 10 एकरावाल्याचं घरकुल, टोंबाजी गोंबाजी लोकांचे घरकुल. आमच्यासारख्याला कोण वैयक्तिक बापा.
आणि संडास बिंडास?
संडास गिंडास काही नाही. आम्ही रस्त्यावर जातो हाग्याले, आणि मला पाहिजे नाही तो संडास आणि गिंडास. आता पहिले लोक तुळसाबाई लावत होते, त्या जाग्यावर लोक आता संडास लावतात. तटीच खा आणि तटीच हागा. काय लक्ष्मी नांदीन त्या घरात? मले पाहिजे नाही तो संडास आणि गिंडास.
असं बोलल्यावर काय बोलशील आता? चाल उठ.
बस ना बाबू, चहा ठेवतो.
काय हेल्याच्या दुधाचा चहा ठेवते काय? म्हशी तर वागवत नाही पुढं. हेला आहे बा तुझ्याकडे.
पाय कसा बोलते, ह्याला कुठे दूध देत असते काय?
जाऊ दे जाऊ दे, तू आता तूच पी. चाल रे. लग्न करायचं स्वप्न पाहिशील तर मामाच्या भरशावर नको पाहिजो. तो स्वतःच रणका आहे आणि आपल्याला म्हणते तुमचं लग्न करून देतो. बड्या बड्या बता आणि पुढे काय बोलतो आता?
तू तर लगेचच हिंमत हारतो बे. असं केलं तर कसं होईन आपला?
मामाच्या गोष्टी पाय पण या लोकांचं बोलणं पाय. जुट्टे काय कुठे ताळामेळ?
तर तू काय एकाच दिवसात राजनीतीचा बॉस बनशील काय? लोक बोलतच असतात. मामानं अशासाठी या लोकांच्या घरी पाठवलं असेल तास तर कुठे काय बोला लागते, कोण्या लोकायले कसं हँडल करा लागते हे शिकायला भेटी.
अष्टगंध लावतो खरा तू, पण चांगलाच जाली दिसत मला.
कशावर?
तू का नाबालिक आहे का आता? हां, तू का सरपंच पुरीले प्रेम नाही होत? मग ते मला सांगू नको. मी ना पैशाची पुरी फिल्डिंग लावून ठेवलाय. हो. हम्म. हम्म. मी बी तेच म्हणतो ना. हम्म. बरोबर. हम्म.
बरोबर झालं मग पक्क? हाव, love you too, bye.
कुणाची मुलगी आहे?
आपल्या गावातले नाही ते.
मग कुठची आहे? चांगली गोष्ट आहे. आजचा मोका गमावू नको. कॉलेज बंद झाल्यावर परत जमत नाही. मग पहिले लग्न करून टाक, मग लागलं तर शिकत बस शाळा.
दादा, फक्त कोणाला सांगू नका.
आम्ही काय आले सांगा तर तुमचं पाप लागीन का आम्हाला? चांगली गोष्ट आहे. जमत असेल तर आमची लाईन लावा.
हप, हप. जाय तू जाय, मस्त आहे, घाबरू नको. आम्ही असल्यावर काय टेन्शन घेतो? जा. हो, हो, हो. मस्त काम करत आहे तू, शाबास. देऊ नको कोणाला. मामाच्या नादी लाग्यापेक्षा हे असं पुरलं.
पहिले मामाजवळ चाल, मामाच्या मनात काय आहे ते पाहू आपण.